नमस्कार मित्रांनो, Marathi Mahiti Khajina या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना या योजनेचे तुम्ही जर लाभार्थी असाल तर आजच्या व्हिडिओत तुमच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. ज्या लाभार्थ्यांनी आपले बँक खाते DBT link केलेले आहे, अशा लाभार्थ्यांच्या खात्यात आता मार्च 2025पर्यंतचे पैसे जमा होत आहे. तर मित्रांनो, तुमच्या खात्यातही जर मार्चपर्यंतचे पैसे जमा झाले नसतील तर त्यासाठी तुम्हाला एक महत्त्वाचे काम करावे लागेल. त्यासाठी तहसीलदारांनी संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. तर त्या नेमक्या कोणत्या सूचना आहे की त्या पूर्ण केल्यावर तुम्हाला तुमचे राहिलेले पैसे मिळणार आहे, याविषयीची संपूर्ण सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन नक्की दाबा. तर पहा मित्रांनो, आपण येथे पाहू शकता, संजय गांधी श्रावणबाळ लाभार्थ्यांना आधार प्रमाणीकरण करणे बंधनकारक. म्हणजेच तुमचे बँक खाते आधार प्रमाणीकरण नसेल, म्हणजेच DBT link नसेल तर तुम्हाला या योजनेचे पैसे आता मिळणार नाही. तर पहा मित्रांनो, शासनाकडून संजय गांधी श्रावणबाळ योजनेचे अनुदान DBTद्वारे आधार संलग्न बँक खात्यात थेट जमा होत असल्याने संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेतील लाभार्थ्यांना आता आधार प्रमाणीकरण बंधनकारक करण्यात आले असल्याने या योजनेतील सर्व लाभार्थ्यांनी आधार प्रमाणीकरण करून घ्यावे, असे आवाहन भोरचे तहसीलदार राजेंद्र नजन व संजय गांधी निराधार योजनेच्या नायब तहसीलदार प्रतिभा खाडे यांनी केले आहे. राज्य सरकारने जानेवारीपासून प्रमाणीकरण केलेल्या लाभार्थ्यांनाच अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. याचा फटका आधार प्रमाणीकरण नसलेल्या लाभार्थ्यांना बसला आहे. भोर तालुक्यात मार्च 2025 अखेर शासनाच्या पोर्टलवर आधार नोंदणी झालेल्या लाभार्थ्यांचे आधार संलग्न असलेल्या बँक खात्यात शासनाकडून मार्च अखेर DBTद्वारे थेट लाभ जमा करण्यात आला आहे.
तरी लाभार्थ्यांनी गडबडून न जाता त्यांचे आधार कार्ड ज्या बँक खात्याशी संलग्न आहे त्या बँकेत संपर्क साधावा. म्हणजे तुमचे खाते ज्या बँकेत आहे तेथे जाऊन तुमचे खाते DBT link आहे का हे चेक करून घ्या. जर तुमचे पेन्शन बँकेत आले नसेल तर तुम्हाला आधार प्रमाणीकरण करणे म्हणजेच DBT link करून घेण्याची आवश्यकता आहे. तर पहा मित्रांनो, पुढे तसेच आधार प्रमाणीकरण करणे बंधनकारक केले असल्याने इथून पुढे आधार प्रमाणीकरण केलेल्या लाभार्थ्यांच्याच बँक खात्यावर अनुदान जमा करण्यात येणार आहे. तरी ज्या लाभार्थ्यांनी अद्याप आधार कार्ड व मोबाईल बँक खात्याशी संलग्न केले नाही अशा लाभार्थ्यांनी तात्काळ आधार कार्ड व मोबाईल बँक खात्याशी संलग्न करून आधार प्रमाणीकरण करण्याकामी भोर तहसील कार्यालयाच्या संजय गांधी योजना शाखेत संपर्क साधावा असे आवाहन नायब तहसीलदार खाडे यांनी केले आहे. तर मित्रांनो, ही बातमी पुणे जिल्ह्यातील असली तरी ती राज्यातील सर्व जिल्हे व तालुक्यांना लागू आहे. म्हणजेच तुम्ही जर कोणत्याही जिल्ह्यातील तालुक्यातील रहिवासी असाल तर तुमचे आधार कार्ड व मोबाईल बँक खात्याशी संलग्न करून आधार प्रमाणीकरण करून घ्यायचे आहे. जर हे करताना तुम्हाला कोणतीही अडचण किंवा काही समस्या येत असल्यास तुम्ही तुमच्या तहसील कार्यालयातील संजय गांधी योजना विभागात संपर्क साधू शकता असे आवाहन राज्यातील सर्व लाभार्थ्यांना करण्यात आलेले आहे. कारण तहसील कार्यालयात यासाठी आता स्वतंत्र कक्ष उभारण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी तुमचे आधार प्रमाणीकरण व्हावे असे शासनाचे प्रयत्न सुरू आहे. तरी मार्च 2025 अखेरपर्यंतचे सर्व पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. तरी ज्या लाभार्थ्यांनी DBT link नसेल त्यांनी DBT link करून घ्यावी, म्हणजे तुमचे राहिलेले सर्व पैसे तुम्हाला मिळणार आहे. आणि तुम्हाला कोणत्या महिन्याचे पैसे मिळाले आणि तुमचा जिल्हा कोणता हे कॉमेंट करून नक्की सांगा, म्हणजे तुमच्यासारख्या इतर लाभार्थ्यांनाही कळण्यास मदत होईल. तर मित्रांनो, तुम्हाला जर तुमचे खाते DBT link करण्यास अडचण येत असल्यास तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन तिथे एका दिवसात नवीन खाते काढू शकतात.
तिथे एका दिवसातच तुमचे खाते DBT link होऊन जाईल. त्यानंतर मग तुमचे पैसे त्या DBT link खात्यात जमा होण्यास सुरुवात होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि इतर मित्रमंडळी व लाभार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.